नमस्कार मंडळी, श्रीज मीडियामध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण शिवमहिम्नच्या पुढील ओव्या घेणार आहोत. त्याआधी व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, कमेंटमध्ये हर हर mahadev लिहायला विसरू नका. चला, ध्रुवम ध्रुवम वच्या वर जो अनुस्वार आहे त्याचा उच्चार व करायचा आहे. ध्रुवम कंश्चित, ध्रुवम कश्चित, शला च त्याला मात्रा, त हलंत आहे. कश्चित सर्वम, व वर अनुस्वार आहे त्याचा उच्चार व करायचा आहे. सर्वम सकलम परस्त्रव ध्रुवमिदम, सकलम सलग घ्यायचंय, परस्त्रवची खोड करायची आहे. ध्रुवम ध्रुवमिदम शब्दाच्या खाली एक रेष, द वर जो अनुस्वार आहे त्याचा उच्चार म करायचा आहे. ध्रुवं कश्चित सर्वं सकलम परस्त्रव ध्रुवमिदम. पुढे परो ध्रुव्या ध्रुवे, ध्रुव्या धला एक काणा दोन मात्रे, वलया ध्रुव्या मध्ये अवग्रह आहे म्हणून उच्चार दीर्घ घ्यायचा आहे. ध्रुव्या ध्रुव्ये, वला अर्धा व त्याला य त्याला एक मात्रा, ध्रुव्ये ध्रुव्या ध्रुव्ये. जगती गदती व्यस्त विषये, व्यस्ताच्या खाली एक रेष, विषये शब्दाची फोड करायची आहे. परो ध्रुव्या ध्रुव्ये जगती गदती व्यस्त विषये. पुढे समस्ते, समस्ते दीर्घ घ्यायचे, मध्ये अवग्रह असल्यामुळे पेत्तेस्मिन, समस्ते पे तस्मिन, समस्ते पे तस्मिन, समस्ते पे सलग घ्यायचे, तस्मिन शब्दाची खोड करायची, न हलंत आहे, उच्चार दीर्घ करायचा नाही. समस्ते पे तस्मिन. पुरमथन, पुर शब्दाची खोड करा, मथन शब्दाच्या खाली एक रेष घ्या, पुरमथन. तैर्वीर, तैर विस्मित, तैर तैर सलग घ्या, रचा रफार आधी, वच्यावर जो रफार आहे तो आधी घ्यायचा आहे. तैर विस्मित सलग घ्यायचा आहे, तैरच्या खाली एक रेष, विस्मित शब्द सलग घ्या. इव समस्ते पे तस्मिन पुरमथन तैर विस्मित इव. स्तुवण स्तुवण जिव्हे मी, स्तुवण जिव्हे मी, स्तुवन सलग घ्या, जिव्हे मी सलग घ्या. त्वाण, त्वावर जो अनुस्वार आहे त्याचा उच्चार न करायचा आहे. त्वाण तर लावा, न खलु ननु दृष्टा, दृष्टा शला टा, दृष्टा ननु दृष्टा मुखरता. स्तुवन जिव्हे मी त्वाण न खलु ननु दृष्टा मुखरता. पुढे तवेश्वर्यम, तवेश्वर्यम व वर दोन मात्रा, तवे सलग घ्या, श्वर्यम शब्दाची खोड करा. यावर जो अनुस्वार आहे रचा रफार आणि अनुस्वार त्याचा उच्चार व करायचा आहे. तवेश्वर्यम. यत्नाद तलाना यत्नाद यदुपरी विरंशीर, विरंशीर सलग घ्या, विरिंशीर रि शिर रचा रफराधी हरी रध विरंशिर हरी रध तवेश्वर्यं यत्नात् यदुपरि विरंशिर हरिरध. पुढे परिच्छेत्तुम परिच्छेत्तुम चला छे तुवर एक अनुस्वार त्याचा उच्चार व परिच्छेत्तुम याता वननिल मननल स्कंद व पुष याता वनिल मनल स्कंद व पशु. याताच्या खाली एक रेष, वनिल शब्दाची खोड करा, मनल शब्दाच्या खाली एक रेष, स्कंद शब्दाच्या खाली एक रेष व पुष सलग घ्या. म्हणताना परिच्छेत्तुम याता वनिल मनल स्कंद व पुष. पुढे ततो भक्ती श्रद्धा सलग घ्या, शब्द सोपा आहे. ततो भक्ती श्रद्धा भरगुरु गृणदभ्याम म ध्यावर जो अनुस्वार आहे भ्यावर त्याचा उच्चार म करायचा आहे. गृणदभ्याम गिरीश यत ततो भक्ती श्रद्धा भरगुरु गृणदभ्याम गिरीश यत. पुढे स्वयं व म वर अनुस्वार म उच्चार, यवर अनुस्वार म उच्चार, स्वयं तस्ते ताभ्यान भ्यावर अनुस्वार न उच्चार ताभ्यान तव किमनु वत्तीर्ण वृत्तीर्ण किमनु सलग्या वृत्तीर्ण शब्दाची खोड करा. दोन वेळा इथे शब्दाची खोड केलेली आहे. किमनु वृत्तीर्ण फलती म्हणताना स्वयं तस्ते ताभ्यान तव किमनु वर्तीर्ण फलती. आलं लक्षात? पुढे 11वा श्लोक. अयत नादा साध्य अयत नादा सलघ्या साध्य शब्दाची खोड करा. दला ना द्य दला य अयतनादा साध्य त्रिभुवन त्रिभुवन मवैर व्यतिकरव त्रिभुवन मवैर व्यतिकरव. त्रिभुवनाच्या खाली एक रेष, मवैरच्या खाली एक रेष, व्यतिकरव वर जर र वर अनुस्वार आहे त्याचा उच्चार व करायचा आहे. म्हणताना अयत्नादा साध्य त्रिभुवन वैरव व्यतिकरम. दशास्यो सलयो दशास्यो यद्वा हुणभृत यद्वाच्या खाली एक रेष, हुण शब्दाची खोड करा, भृत शब्द सलग घ्या. यद्वा हुण भृत रणकंडू सलग घ्या परशवान परवशान परच्या खाली एक रेष, वशांच्या खाली एक रेष, न हलंत. दशास्यो यद्वा हुणभृत रणकंडू परवशान. शिर पद्मश्रेणी शिर र रच्या पुढे विसर्ग आहे म्हणून म्हणताना शिर ह मध्ये लपलेला आहे. शिर पद्मश्रेणी रचित चरणंभोरुह रचितच्या खाली एक रेष, चरणंभोच्या खाली एक रेष, रुह शब्दाची खोड करा भले. म्हणताना शिरपद्मश्रेणी.
शिर पद्मश्रेणी पद्मश्रेणी रुचित चरणांबो रुह बले. पुढे स्थिरा यास्त्रव स्थिरा यास्त्रव सलग्या वद्भक्ते शब्दाची खोड करा. स्त्री पुरहर सलग्या स्थिराया स्त्रवद्भक्ते स्त्री पुरहर विस्फुरजित मिदम विस्फुर रचारफार आदी विस्फुर जित जित शब्दाची खोड मिदम शब्द वेगळा करा. विस्फुर सलग्या जित शब्दाची खोड करा, मिदम शब्द वेगळा घ्या. स्थिराया वस्त्र वद्भक्ते स्त्रीपुरहर विस्फुरजितमिदम. पुढे अमुष्य अमुष्य शलय अमुष्य तत् त्वत्सेवा त्वत् तला व पुढे परत त सला त अर्धा म्हणून म्हणताना त्वत्सलग्या सेवा शब्दाची खोड करा. त्वच्च्या खाली एक रेष. अमुष्य त्वत् सेवा समधिगत सारम रवर अनुस्वार म उच्चार समधिगत सारम भुज वणम भुज वणम मवर नवर अनुस्वार म उच्चार म्हणताना अमुष्यत्वत् सेवा समधिगत सारम भुजवणम. बलात् कैलासेपी बलात् कैलासे पी मध्ये अवग्रह आहे कैलासे पी उच्चार दीर्घ. त्वद त्वद सलग्या धिव सतौ त्वद्धिव सतौ त्वद्धिव सलग्या सतौ शब्दाची खोड करा. तला एक काना दोन मात्रे त्वत् त्वद्धिव सतौ विक्रमयत विक्रमयत म्हणताना बलात् कैलासेपि त्वद्धिव सतौ विक्रमयत. पुढे अलभ्या पाताले अलभ्याच्या खाली एक रेष पातालेच्या खाली एक रेष पेल्याच्या खाली एक रेष सच लितांग तावर अनुस्वार ग उच्चार सच सच लितांग गुष्ट शिरसी म्हणताना अलभ्या पाताले पेलसंचलितांगुष्ट शिरसी प्रतिष्ठा त्वयासीत ध्रुव मुपचितो मुह्यति खलः. प्रतिष्ठा त्वयासीत त्वयाच्या खाली एक रेष सिद्ध शब्दाची खोड करा. ध्रुव मुपचितो ध्रुव मुपचितो मुह्यति खलः. प्रतिष्ठा त्वयासीत ध्रुवमुपचितो मुह्यति खलः. उद्या भेटू पुढच्या ओव्या घेऊन, तोपर्यंत हर हर mahadev.